तर मग मित्रांनो, मी Swapnil युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला ब्लॉग तिसरा आहे. तर मग आज आपण चाललोय Ramnagar cha raja यांचा सराव बघायला. तर मग चला डायरेक्ट तिकडे भेटूया. मग पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग डायरेक्ट सरावाला भेटूया, चला.
मग तुम्ही लोक बघू शकतात, अजून प्रॅक्टिसला सुरुवात नाही झाली आहे. थोड्याच वेळात प्रॅक्टिसला सुरुवात होईल. तर मग आतापर्यंत आपण बघितलं ट्रिपल एक्केची, चौपल एक्केची प्रॅक्टिस झाली आणि आता तीन थर लावून काउंटिंग चालू आहे. पाऊस आलाय जरा, तरी थर उतरवले नाहीत बघा, चालूच आहे.
इन लोग को भेज दिया क्या एडवांस? सबको जो बोला था वो भेज दिया उन लोग का।
भेजा तो उसको चार भेजा, क्या आया पेमेंट?
तर मग आता परत थर लावा लावायला चालू केले. तर मग मगाशी थर उतरवले कारण कम्फर्टेबल नव्हते म्हणून. आता परत थर आता चालू केलेत, तुम्ही पाहू शकता. तर मग तुम्ही पाहू शकता पाच थर लागले.
एकोणीस, वीस. तीस, एकोणतीस, अठ्ठावीस, सत्तावीस, सव्वीस, पंचवीस, चोवीस, तेवीस, बावीस, एकोणीस, अठरा, सतरा, सोळा, पंधरा. शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
तर मग तर मग आता काहीतरी वेगळं ट्राय करतायत. मगाचपर्यंत आपण फक्त सहा थर बघितले, आता बघू किती लावतायत. चार थर तर लागलेत, पाचवा आला. प्रॉपर येते वाटतं डायरेक्ट. सहाची ट्राय वाटतं. आला आला बॅच आला. सातची ट्राय, सातची ट्राय, सातची ट्राय. ट्रिपल एकावाला उभा राहिला. बॅच तीन आणि आता ट्रॉपर. खूप मस्त असं कंट्रोल केलं आहे, कंट्रोल खूप भारी केलं आहे. कंट्रोलच्या बाबतीत मानलं पाहिजे यांना. कंट्रोल खूप मस्त केला, तुम्ही बघितलात ना, असाच कंट्रोल हवा. मगाशी बघितले आपण सातशे ट्राय मारले त्यांनी, आता पण सातशे ट्राय असं वाटतंय. हा सातशे ट्राय.
मित्रांनो, तुम्ही आता बघितलाच अं, की सराव हा कसा असतो यांचा. टप्प्याटप्प्याने लोक थर लावतात. जसं पहिले ट्रिपल एक्काची प्रॅक्टिस केली, मग नंतर खांब लावून ट्रिपल एक्काची प्रॅक्टिस केली, मग नंतर फक्त जो ट्रिपल एक्का मारणार त्याला चढवला. असं सगळं तुम्ही आता बघितलंच असणार. पूर्ण ब्लॉग तर पूर्ण तुम्ही बघितलाच आहे. तर मग आता फक्त कमेंटमध्ये एवढंच सांगा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठला हवाय, कुठल्या पथकाचा हवाय. तरी आता आपलं नवीन स्टार्टअप आहे म्हणून एवढं कोण का आपले व्हिडिओ वगैरे बघत नाही आणि जरी बघून गेले तर चॅनलला सबस्क्राईब करत नाही. ही तर मोठी गोष्ट आहे. तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर मग असेच अजून चांगले चांगले व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि एवढं लक्षात ठेवा की बेल आयकॉन हे दाबलं गेलं पाहिजे.